आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी anathachi mauli या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
श्री संताची ये माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. आज आपल्या श्री क्षेत्र देवगिरी इथं संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने दूरदूरहून सर्व संत महंत आपापल्या दिंड्या पालख्या घेऊन इथं आलेले आहेत. आपणही अक्काच्या फळावर आपला हा हरिनाम हरिभजनाचा आनंद घेत आहोत. पूजनीय महाराज, सर्व विद्यार्थी बांधव आणि सर्व भक्तगण, आताच आपण पादुकापर्यंत दिंडी घेऊन इथं आलेला आहात. जनार्दन स्वामी आणि संत श्रेष्ठ एकनाथ महाराज ह्या गुरुशिष्यांचं जीवन आपण पाहिलं की आपल्याला आपल्या जीवनाची दिशा एक प्राप्त होत असते. म्हणून आपण जय जयकार करताना दत्तात्रय जनार्दन स्वामी एकनाथ महाराज की जय, आपण एकाच वेळेस सगळे तिन्हीचा जय जयकार करत असतो. तेव्हा या सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही अभिनंदन करतो. बरं आहे, 140च्या स्पीडने आले तुम्ही. <laughs> रोजचे आपले कार्यक्रम, kirtan, Haripath, bhajan हे सर्व कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने आपल्याला पार पाडायचे आहेत. संतांच्या चरणाजवळ खऱ्या अर्थाने सुख प्राप्त होत असते. सुख वसे याचे ठाई दोहो पायी संतांच्या. संतांच्या चरणाजवळ, चरणाजवळ म्हणजे सगळे कामधाम सोडायचे आणि पायाजवळ बसायचं असा त्याचा अर्थ नाही. संतांचे चरण म्हणजे त्यांचे विचार, त्यांचा आचार, त्यांचे सगळे त्यांचं मार्गदर्शन, त्याप्रमाणे आपण आपले जीवन जगत राहिलं की सुख समाधान आपल्याला सदैव प्राप्त होत असते. वैकुंठवासी शांताक्का आणि पूजेने श्रद्धे श्री चंद्रभागा अक्का या सर्वांचे आपल्याला आशीर्वाद आहे. आपणही अक्काकडे सदैव लक्ष ठेवत राहा. आता बहुत गई थोडी रही, थोडी भी अवजा आहे असं आहे. बराचसा काळ अक्काचा गेला, शांता अक्काची खूप खूप सेवा केली आणि आपणही आता अक्काची सेवा करून आलेले आहे. हे जे केलं हे काही अक्काने अक्का करता नाही, हे समाजाकरताच आहे. जोपर्यंत अक्का आहे तोपर्यंत तर आहेतच, परंतु हे शेवटी भक्ताकरता आहे, समाजाकरता आहे आणि जनार्दन स्वामीच्या सेवेकरता हे सगळा या ठिकाणचं आपलं हे देवस्थान निर्माण झालेलं आहे. आज इथं येऊन संतश्रेष्ठ जनार्दन स्वामींचं दर्शन झालं, भागवत धर्माश्रमामध्ये तिथेही दर्शन झालं आणि इथं येऊन अक्काचं दर्शन झालं, आपल्या सर्वांची भेट झाली. असंच प्रेम आपण कायम ठेवायचं सर्वांमिळून काम केलं आनंद प्राप्त होत असते. तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे. सगळ्यांनी खेळीमेळीने केलं त्याच्यात आनंद प्राप्त होते, सुख प्राप्त होत राहते. तसा हा आनंद आपल्याला सदैव प्राप्त होत राहावा हे सद्गुरू जनार्दन स्वामींच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि अक्कांनाही नमस्कार करून आपल्या सर्वांना नमस्कार करून शब्दास विराम देतो. चंद्र भगवान श्री संत जनार्दन स्वामी एकनाथ महाराज सब संतन की.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.